ahmednagar आणि बीड जिल्ह्याच्या दरम्यान सह्याद्रीच्या उपशाखा गर्भगिरीची डोंगररांग विस्तारलेली आहे. या परिसराला निसर्गाचं मोठं वरदान लाभलेलं असून हा परिसर नाथ संप्रदायाचं उगमस्थान म्हणून ओळखला जातो. नवनाथांपैकी प्रबुद्ध नारायण अवतार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांची समाधी या परिसरातील पवनागिरी नदीकाठी असणाऱ्या मढी गावी आहे. रंगपंचमी ते गुढीपाडवा या कालावधीत येथे नाथांचा समाधी दिन आणि प्रकट दिन सोहळा साजरा करतात. याच दरम्यान श्री क्षेत्र मढी येथून पूर्वेला पाथर्डी शहरापासून सोळा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या Chinchpur ijade या गावी सुद्धा चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध तृतीया या कालावधीत श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांचा यात्रोत्सव भरतो. Chinchpur ijade हे गाव गर्भगिरी डोंगर रांगांच्या पट्ट्यांमध्ये मराठवाड्याच्या सरहद्दीवर वसलेलं गाव आहे. गावापासून अकरा किलोमीटरवर उत्तरेला mohatadevi, पश्चिमेला आठ किलोमीटर तारकेश्वरगड, सोळा किलोमीटर nagtala, पूर्वेला नऊ किलोमीटरवर मानूर संस्थान, ईशान्येकडे चौतीस किलोमीटर भगवानगड तर दक्षिणेला अठ्ठावीस किलोमीटर गहिनीनाथ गड अशी प्रसिद्ध देवस्थान आहेत. चिंचपूर गावच्या पश्चिमेकडील गर्भगिरीच्या डोंगर रांगांमधून उगम पावणारी गावची जीवनदायिनी असणारी किना नदी वाहते. सध्या सहामाही वाहणारी नदी पूर्वी बारामाही वाहायची, त्यामुळे निसर्गानं समृद्ध असा हा परिसर होता. अशा या नदी किनारी गर्भगिरी परिसरात भ्रमंती करत असताना कानिफनाथ महाराज काही काळ तपश्चर्या करण्यासाठी वास्तव्यात असावेत असे जाणकार सांगतात. प्रबुद्ध नारायण अवतार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कानिफनाथ महाराजांच्या याच वास्तव्याच्या ठिकाणी आजचं कानिफनाथ मंदिर उभं आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा या दिवसापासून ग्रामदैवत असणाऱ्या महाराजांची यात्रा भरते. नदी तीरावरील दगड आणि चुना मातीचं बांधकाम असणाऱ्या आणि पूर्वी दर्ग्यासारख्या दिसणाऱ्या मंदिराचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जीर्णोद्धार करण्यात आला.
तर दोन हजार पाच साली कानिफनाथ महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सुमारे सहा हजार लोकसंख्या असणारं Chinchpur ijade स्वातंत्र्य सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. तसेच गावाला संत वामनभाऊ महाराज, संत भगवान बाबा यांच्या वास्तव्य आणि सानिध्यामुळे अध्यात्माचा मोठा वारसा लाभला आहे. त्यामुळे पूर्वी सोंगी भारूड, पोतराज, जागरण गोंधळ या लोककलेच्या कार्यक्रमांच्या बरोबरीनं पुढे कीर्तन, भजन, हरिपाठ, नामसप्ताह, दिंडी अशा माध्यमातून धार्मिक वारसा विस्तारत गेला, जो आजही जपला जातोय. ग्रामदैवत असणाऱ्या कानिफनाथ महाराजांबरोबरच मारुती, दत्त, विठ्ठल रखुमाई, महादेव, लक्ष्मी, नागनाथ, गणपती मंदिर आणि संत वामनभाऊ, संत भगवान बाबा, संत खंडोजी बाबा, तारकेश्वर गडाचे संस्थापक वैकुंठवासी वेदांताचार्य नारायण महाराज या संत विभूतींचं संत दर्शन मंदिर गावात आहे. कानिफनाथ महाराजांच्या यात्रोत्सवासाठी श्री क्षेत्र पैठण आणि श्री क्षेत्र nagtala येथून गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी गंगेचं पाणी घेऊन कावडधारी भक्त मंडळी सायंकाळपर्यंत मंदिर परिसरात विसावेला येतात. या सर्व कावडधारी भक्त मंडळींना संपूर्ण गावाकडून पिठलं भाकरी आणि गोडाधोडाचं जेवण दिलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्य उगवताच सर्व कावडधारी मंडळी कानिफनाथ मंदिराबाहेर जमा होतात. रांगेत शिस्तबद्ध पद्धतीने कानिफनाथ महाराजांवर कावडीद्वारा आणलेल्या गंगेच्या पाण्यानं जलाभिषेक केला जातो. हा जलाभिषेकाचा पहिला मान परंपरेप्रमाणे माळी समाजाला आहे. चैतन्य कानिफनाथ महाराजांवर जलाभिषेक झाल्यानंतर सर्व कावडधारी पुन्हा रांगेमध्ये ढोल, ताशा या पारंपरिक वाद्यांच्या निनादात लेझिम खेळत आणि महाराजांचा जय जयकार करत गावातील सर्व मंदिरांमधील देवता आणि संतांवर जलाभिषेक करण्यासाठी मार्गक्रमण करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी सुमारे चार तास चालणाऱ्या या कावड जलाभिषेक सोहळ्याला गावातील तमाम अबालवृद्ध मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. रात्री सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी चैत्र शुद्ध द्वितीयेला भाविक कानिफनाथ महाराजांना मलिदा, शिरणी, पेढे आणि गलब चढवतात. यावेळी आपापले नवस बोलले जातात आणि फेडले जातात. यालाच मलिद्याचा दिवस असंही म्हटलं जातं. याच दिवशी सकाळी यात्रोत्सवानिमित्त आयोजित कीर्तन सोहळा आणि नवनाथ ग्रंथ पारायण सोहळ्याची सांगता होते. तर रात्री महाराजांच्या अश्वाला सजवून फटाक्यांच्या आतिषबाजीत छबिना मिरवणूक काढली जाते. यावेळीही सांस्कृतिक कार्यक्रम सादर होतो.
चैत्र शुद्ध तृतीया हा यात्रेचा मुख्य आणि शेवटचा दिवस. या दिवशी सकाळी कलाकारांच्या हजेऱ्यांचा कार्यक्रम होतो. अनेक कलाकार या प्रसंगी असंख्य गावकऱ्यांसमोर आपली कला सादर करतात. कलाकारांना त्यांच्या कलाविष्काराबद्दल मानधन देऊन गावच्या वतीनं सन्मान होतो. याच दिवशी गावात खाऊ, खेळणी, घरगुती साहित्य अशा प्रकारची दुकानं थाटली जातात. त्यामुळे हा दिवस लहान मुले, मुली आणि सर्व स्त्रियांसाठी महत्त्वाचा आणि आनंदाचा असतो. यावेळी सर्वजण मनसोक्त मनपसंत खरेदी करतात. तर दुसरीकडे यात्रेपासून जवळच दुपारनंतर पैलवानांच्या कुस्त्यांचा कार्यक्रम होतो. चिंचपूरला कुस्त्यांचा मोठा इतिहास आहे. अनेक स्थानिक, नवोदित आणि नामवंत मल्ल या जंगी हंगामा कार्यक्रमाला हजेरी लावून आपलं कसब दाखवतात. अशा या ग्रामदेवतेच्या चैतन्यदायी नाथभक्ती सोहळ्यामध्ये न्हावून निघण्यासाठी नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणासाठी परगावी गेलेले सर्व नागरिक यात्रेच्या ओढीनं गावी येतात. एकमेकांची ख्याली खुशाली विचारतात, भेटीगाठी घेतात, गाव विकासासंदर्भात चर्चा होते. त्यामुळं धावपळीच्या या जगात ऋणानुबंध अधिक घट्ट होतात. आपली संस्कृती आणि परंपरा या निमित्तानं जपली जाते. संस्कृती आणि परंपरेशी आस्था असणाऱ्या प्रत्येकाने अनुभवावा असा हा चैतन्यदायी यात्रोत्सव सोहळा असतो. हाच चैत्रातला चैतन्यदायी सोहळा आपल्या डोळ्यात साठवून कानिफनाथ महाराजांचे आशीर्वाद घेऊन सर्व गावकरी पुन्हा आपापल्या कामाला लागतात, यात्रोत्सवाच्या आठवणी जागवत. लेखक संपादक Santosh Balasaheb Shinde, Gramwarta Express, YouTube T V. कृपया आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वाचन स्वर उद्धव काळापहाड, ahmednagar. ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. धन्यवाद.